मोरया
पोरगा किती रडते बघ.
मोरया मोरया गौरी नंदन मोरया मोरेश्वरा.
ए उपास सुटलाय का? बघ गणपती बाप्पा वाट बघते तुझी कधीपासून, तुझी वाट बघून बघून दमला. असा असा पाया लांबनच
हिरवी मिरची तोडू नका, गणपती चालले रडू नका.
गण
हिरवी मिरची तोडू नका.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलमध्ये. बाय the Pritesh Mirkute. आणि आज आहे गणपती बाप्पाच्या पाच दिवसांचं विसर्जन. सो मी आज जाणार आहे ताईकडं गव्हाणला गणपती बाप्पाच्या विसर्जनाला. तर आपली सोनी आहे दीपिका, ती तिथं मुक्कामी आहे. तर तिला मुलुंडची फेमस जोगेश्वरी मिसळ पाहिजे, खायची आहे. तीच मिसळ घेण्यासाठी मी आता आलो आहे मुलुंडमध्ये. लोकेशन सापडत नाही, पण बघूया कुठे भेटते ती. आणि लोकेशन जर सापडलं का आपण मिसळ घेऊन गव्हाणला जाणार आहे. तर चला, आज पाच दिवसाच्या गणपती बाप्पाचं विसर्जन कसं होतं आहे ते तुम्हाला बघायला भेटेल. तर हे बघा, फायनली पोचले जोगेश्वरी मिसळजवळ. ही जोगेश्वरी मिसळ घेऊन जायचं आपल्याला. सो कशी लागते बघूया. मिसळमध्ये बऱ्याच व्हरायटी होत्या, सो आम्ही स्पेशल मिसळ घेतली. आणि ज्या बरेच मटकी भेळ वगैरे अशा बऱ्याच स्वीट्स वगैरे आहेत, चाय कॉफी. सो आम्ही भेळ घेऊन निघालो. तर मित्रांनो, आता जस्ट मिसळ वगैरे घेतली आणि आता निघालोय उरणला, गव्हाणला. आपल्या ताईचं गणपती बाप्पाचं विसर्जन आहे. सो सर्वजण वाट बघतायत आणि थोडीशी ट्रॉफिक पण थोडं उशीर होईल आपल्याला, पण चला निघूया आता हळूहळू, जसं आपण जाऊ पोहोचू तसं. चला, गणपती बाप्पा मोरया. मित्रांनो, मी जसं म्हणलो की मला जाण्यासाठी उशीर होईल, जर ट्रॉफिक वगैरे भरपूर लागली, तोपर्यंत घरी जातो म्हणजे उत्तर पूजा त्यांची चालू होती आणि सो उशीर झाल्यामुळे सर्व लेट, पुढचे अपडेट आपल्याला घेता आले नाही.
सर्वकाळशी सर्वदा ओम श्री सद्गुरु दत्तात्रय पीठ श्री वल्लभाय नमः. ओम स्वामी मल्हारी मार्तंडाय नमः. ओम स्वामी भवानी माते नमः. ओम सर्व देवेभ्यो नमो नमः. ओम सर्व ब्राह्मणेभ्यो. गणपती बाप्पा
मोरया. चला, गणपती बाप्पा मंगल मूर्ती, सुख करता दुःख करता वरता विघ्नाची.
मुक्ता फळांची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री दर्शन मात्रे मान सावन मात्रे कामना. चरणाची ओटी हिरे मुकुट शुभ रोप आलिया गेलिया हाती झाली निरोप. गरडावर बैसूनी माझा कैवारी आऊलिये, ये ओ विठ्ठले माझे माऊलिये. आ आ सी माझा मच्छिंद्रेर्वा बुद्ध्यातना भासती करोमि यज्ञं सकलं परस्मै नारायणाची समर्पय. आद्यं केशवं नाम नारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं श्रीधवं माधवं गोपिकावल् जानकी नायकं रामचंद्र. हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे हरे कृष्ण हरे हरे कृष्ण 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 हरे हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे. जावयाला दर्शन घ्यायला आता विसर्जनासाठी. जावय लेट.
हा, उशीर झाला यावेळेस.
<laughs> छोटे जावई आहे, मोठे जावयांचे तर गणपती आहे ना. तर आपली आरती वगैरे आता झाले आता सर्व आणि दहा पंधरा मिनिटांनी अं, विसर्जनासाठी आपण तयारी करणार आहेत. सर्वजण दर्शन वगैरे घेतील आता. सो चला, सर्व फॅमिली एकदम एकत्र जमा झाले. गणपती बाप्पा, लाडू मोदक काय आहे का द्या आणि आम्हाला स्वीट खायला द्या काहीतरी. अरे हसू नको, पाया पड पहिला.
तुम्ही हसवता काय ग?
झाला झाला. ए प्रसाद दे, मोदकच घे तू.
तुला माहिती पाय कसं पडतात?
होय, कसा आहे मोदक? कसा आहे मोदक? कसा आहे? हा खाला तीन खाले, अजून चौथा पाच मोदक होतील मग माझा.
नाना, मोदक घे. जा मग.
पाच मोदक, पाच मोदक होतील पाच.
माझं लवकर लग्न होईल.
अजून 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 काय?
चांगली बायको मिळेल.
अजून तीनच मोदक झाले, अजून दोन बाकी आहेत.
ये बाय.
मोरया. जय जयकार गणपती बाप्पा मंगल तुझे गणपती बाप्पा मंगल मूर्ती. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. ए, कोळी यांची वाट बघून बघून गणपती बाप्पा निघालेला आता बघा. हर्ष ए उपास सुटलाय का? बघ गणपती बाप्पा वाट बघते तुझी कधीपासून, तुझी वाट बघून बघून दमला. असा असा पाया लांबनच पाया. हा देवा म्हणून तर तुला ते ठेवला. देवा आज सगळा डाटा चुकवलाय, जरा बुद्धी दे. कंपनी लॉस मध्ये गेले. लवकर या गणपती बाप्पा मंगल मूर्ती मंदिर मामा के.
नीट व्यवस्थित बरोबर पकडून कम्फर्टेबल वाटते का? लगेच सांगा जावं असेल तर.
गणपती बाप्पा
सावकाश, सावकाश.
ए गणपती बाप्पा मंगल मूर्ती मंदिर मामा के. मोमोज तुला तला लागलो पहिला सांग.
Bye bye Ganpati Bappa
Morya. थांबलाय तुला मगापासून देव.
आता मित्रांनो, माझ्यासाठी बाप्पांना न्यायचा थांबवलेला होता, तर त्यांच्यासाठी सगळ्यांना धन्यवाद.
धन्यवाद. चला.
कोण कोण गाडी पाहिजे?
तर आता आपला गणपती बाप्पा विसर्जनासाठी निघालाय. सो सर्व घरातली मंडळी वगैरे निघाले.
मधला
मंगल मूर्ती.
ढोलकीच्या राजाचा.
ढोलकीचा राजा कुठला आहे आता?
हिरवी मिरची तोडू नका. गणपती चालले रडू नका.
गण
हिरवी मिरची तोडू नका. गणपती बाप्पा मंगल मूर्ती आले रे आले, वाजत गाजत गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया मोरया, गणपती आले, गणपती आले, मोरया मोरया.
आता बोला.
पोलिया कार ऑलमोस्ट सर्व Ganpati Visarjan होत आहेत, पब्लिक येत आहेत.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया मोरया, लवकर या. ऑलमोस्ट पोहोचलो आता विसर्जन स्थळावर. कृपादयाची सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी जळ प्रेमाळ मुक्ता फळांची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ह श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मान श्रावण मात्रे कामना पूर्ती. जय देव जय देव. चंदनाची उठी कुमकुम केशवरा, हिरे जत मुकुट शो. ये या गेलिया झाले निरोप, झाले निरोप. पंढरपुरी आहे, पंढरपुरी आहे माझा माय बाप. ये राम कैसा गगनी रखला, गगनी रखला, करडावर बैसून ये. विष्णुदास कामा पाहे माझा पंढरी राया. ये ज्ञान पाहे तुम्ही आलिंगन पूजन हवे वाळीन म्हणे नमा. बाकी त्वमेव विद्या देम त्वमेव त्वमेव सर्वं नमः. ओम यज्ञं सकल्प नारायणाची सम आश्रितं केशवं नाम. हरे राम हरे राम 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 हरे हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे.
मोरया मोरया.
नारळ पण मस्त फुटला.
राहू दे चल, राहू दे.
पुढच्या वर्षी गणपती बाप्पा मंगल मूर्ती गणपती चालले गावाला.
मोरया मोरया गणपती बाप्पा मोरया. गणेशा गणेशा तू दुनियेचा सुख करता. वादली लाटांनी घेरिले नौकेला.
नाही, तिकडे जाणार लागेल.
मोरया मोरया नवसाला पावर मोरया. चतुर्भुजांचा एक मोरया,
आला व्हिडिओ होता. बाबू शेठ येणार व्हिडिओ होता. बाबू व्हिडिओ येणार.
अष्टविनायक मोरया.
पोरगा किती रडते बघ.
मोरया मोरया गौरी नंदन मोरया, मोरेश्वरा मोरया, लंबोदरा मोरया. नौका माझी किनारी आली, हाकेला धावलस मोरया, आनंद झाला. आमच्या सोरांश बाबूचा गणपती बाप्पा आलाय. विनायक कोहली यांचाही गणपती बाप्पा आलाय. समोरची गर्दी कमी करा कृपया करून. गणपती बाप्पा येतात. धीरज कोहली यांचा गणपती बाप्पा आलाय, रोहन कोहली यांचा गणपती बाप्पा आलाय. समोरची.
म्हणून घाबरलो मी. आहे नको बरोबर बोलायला लागेल. जरा पुढे. हा, ये ये. हा, बस घे. तर वरती गेला सगळं हरकत नसतं. तर मित्रांनो, जस्ट आपल्या बाप्पाचं विसर्जन झालंय आणि भावपूर्ण निरोप आपल्या बाप्पाला दिला आणि आता आपण पुढे
तुझ्या
काय बोलतो?
काय नाही.